हं.
नमस्कार, मी सविता दिवाकर. आपल्या रानभाजी व निसर्गायन ग्रुपवर आज माझ्या वाढदिवसानिमित्त सतीशजींनी मला शुभेच्छा दिल्या व कमळ बागेत यायचं आमंत्रण दिलं. आणि आजचा योग इतका चांगला की माझा वाढदिवस आणि मी आळंदीला येते आणि त्यांनी पाठवलेला पत्ता पाहिला तर अरे वा, रस्त्यावरच आहे. मग यायचं पक्क केलं आणि त्यांना फोन केला आणि इथे येऊन तर अप्रतिम नजारा, अगदी स्वर्गसुख मिळाल्यासारखं. मी नशीबवान इतकी की उशिरा रात्री फुलणारं हे कमळ जणू माझं स्वागतच करायला आज लवकर फुललंय आणि मला फुललेलं ही या कमळाची व्हरायटी पाहायला मिळाली. हे कुठलं आहे?
हां.
हे विक्टोरिया लिलीचं फुल अप्रतिम आहे. याच्यात गुलाबी ते जांभळ्या अशा तीन चार शेड्स आहेत. तुम्ही सगळ्यांनी पण पहा, कारण ही खूप रेअर व्हरायटी आहे व भारतात खूप कमी लोकांकडे आहे. आणि ते आज उमललेलं पाहायला खूपच छान नशीब आहे आपलं सगळ्यांचं.
हं, अगं फक्त उभे व्हा.